Good morning, welcome to my new vlog. आता आमच्या दीदीचा बर्थडे आहे आणि मावशीच्या पोरीची tilak cermony आणि आत्ताच्या पोरीची tilak cermony आहे. तर आमची खूप मोठी गडबड झालेली आहे. मम्मी सा चाललेले आहे आणि मम्मी आणि पप्पा चाललेले आहे आत्यांच्या तिथं. मी आणि दीदी चाललेले आहे मावशींच्या तिथं.
मावशी आता मामा सामान न्यायला आता.
मामा न्यायला आता.
ना आजू बघा, काल आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला माझा, तर आज उजराला येऊन ना आंघोळ इंघोळ होता, केक खायला आला.
नाही
दीदी हॅपी डे हॅपी डे ना काय काय केक लावला.
नाही, आमची बाकुशी मनीबाय. माझा लुक बघू शकता, मध्ये नेतोय तो म्हणून बॅटमॅन.
भारी भारी असतं आमचा पोऱ्या. बर्थडे कर.
हिचा बर्थडे हिचा कालीचा happy birthday.
बर्थडे येशील का? Thank you thank you.
रात्रीचे 3ला मी बोलले
लोक 12ला बोलतात, तू 3ला बोलला, तो 3 वेळा मारून मी विश केलेस.
बात करते काय आता.
ही अवस्था.
4 4
मामा जायचं आता.
माझे मारत माझे मारत.
दे.
गाईत आता आम्ही चाललेलो आहेत, आता निघलेलो आहेत.
निघलेलो आहे. चालू नाही.
तर ही बघा इथं पूर्ण मम्मी इथं आहे, रोपा येते मरत ठेव तसंच.
दे ना, उचलू दे म्हणा. तुला काय काय
चला चाललो, चलो.
आजू
ना आजो आतमध्ये नाही, जाऊ दे.
हॅलो.
चला आम्ही चाललो, निघतो.
तेच मामा साहेब आलेले आणि दृष्टी बघा चष्मा घालून मी सांगतोय.
गाई इकडं बघा बीजमाई करायला बसलंय. काय बोलावं आता ना. आता आम्ही मावशीच्या इथं पोचलेलो आहे, इथं बीजमाई करताय धन्य आहे. आता दीदी दीदी कपडे चेंज करायला गेलेलं आहे. काय आता त्यांची तयारी झालेली सगळ्यांची, बघूया आपण नंतर. इथं काय येऊन घेऊन चालतं बोलायचं नाही. इथं मोबाईल बघतोय, बाहेरच बसलो आम्ही.
तेच आता आमची तयारी झाली आहे. आता मामा सगळी तयारी बियारी केली. हे बघा, एक इकडं मामी तयारी करतोय, इकडे दीदी आमची नवरी स्वरा डिसिजन झाले. काय आता आमची दीदीची तयारी वगैरे झालेली आहे. बघा फायनल लुक. आणि पाहुणे बिहुणे आलेली आहेत हे बघा सगळ्या. मग मामी सांगतो तिला असा कर ना तसा कर. बघा मामी कशी सांगतोय शिकवतोय. कोणाला पाहिजे असेल तर मामीलाच न्या. आता आमचा जिजू आलेले आहेत आणि सगळे असे ताणलेले आहेत आणि पाहुणे सुद्धा आलेले आहेत. बघा सगळे इथं बसले. जिजू आमचं पहिल्यांदा घाबरली नाही का? काय करते? चाललेली आमची दीदी.
तर tilak cermony पोऱ्या बघा, मेवना आपला नवऱ्याचा, यांचं झालं पोट. परम सुंदरी लाजली.
नको घेऊ.
हिचा तर अभ्यासच चालले होतो, कुठे गेली?
बाई.
मग काय झालं? हे बघ फोन हो.
वर्षी बोलतोय ना, वर्षी बोलतो.
नाचत नाही. लाज लाजली चालू आहे. गाईची करायला चालू आहे नाही, यांची इकडे गोष्टी चालू आहे, गोष्टी करायला घेतल्या. ते पोर बघा कसे भारी क्युटी दिसतंय, किती भारी असतंय. पुरीच्या आत्या बघा किती खुश झाले, किती वाट कसं वाटतं आत्या तुला? लय भारी आत्या बघ नाचायच्या आपल्या हल्दीला. गाईज पब्लिक बघा.
चल चल फोटो काढ.
जिजू जिजू काय आत्या खुश झाले ना बाकीच. हा चालेल, आत्या सांगते ते ब्लॉग मध्ये घे. ती तुला कसं वाटतंय भाऊ तुम्हाला? मी इथं फोटोशूट करायला आलो यांचा लोकेशन. गाईज येऊ बघा जेवला, आईस्क्रीम पण खायला बसला लागेल. आमच्या पोरी बसल्या इकडे जेवायला. पाहुणे चाललेली आहे.
ए बंटी कुठे आहे? बंटी
गेली पाहुणी. गाईज आमचा व्हिडिओग्राफर, कोणाला याच्यासाठी याला DM करा. पब्लिक
डीएम पहिले माझी व्हिडिओ काय आरू घे.
ए पैसे लागतील.
फोटोशूट चालले, हिला फोटोशूट करायचे. ही चालले स्कूटी घेऊन.
तर गाईज आता आम्ही आंबा उतरायचा ना, तर भात लोकांचा काढलेला तर कापाला चालल्या.
चल बस.
मी ना जाईल, तिला एकटीलाच पाठवते.
चांगला काम इथे फोटोशूट चाललंय.
येऊ सर.
नक्की आमची काय पुरताना बोलू शकतो.
नाही ते टोकल.
गाईज आता आम्ही चाललो आहेत घरी. टाटा. ते बघा अभ्यासाला बसलं. ही बघा आईस्क्रीम घेऊन. चला आता घरी जाऊ आपण. येते का मायरा? हे पोऱ्या बघा, कुठं दिसला नसेल तुम्हाला ब्लॉग मध्ये.
बाबा गाडीत गेल्या मला किती सुखात येतील लोक.
बघली ती विंध्या दीदी कशी भाव खायची.
बघ ना, स्वतःची तारीफ करते ती.
बिंद्या खाल्लंय भाव खातोय अशी बोलतील गाडीत गेल्यावर.
नाही तर आज गोष्टी झाल्या.
बाय थांबा विरांश, विरांश बाय कर. Bye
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 bye.
गावात.
गाईज, आल्या आल्या बघा अशी मांडीवर बसली, खेळायला लागली का डोकरी. चावू नको डोकरी डोकरी चावली चावली चावतं.
डिगडी.
डोकरी चावू नको. आ चावतं चावतं की बेकार झाली डोकरी.
आई.
चावतोय बघ, हा दात लावतोय. चाव चाव काका बघ कशी चाव चाव अख्खा चाव खा खा हात माझा.
अरे पोऱ्या, अरे
गाईज, काल मी बर्थडे सेलिब्रेशन केला माझा, तर मला रिद्धीने बघा गिफ्ट काय दिले, 18 गिफ्ट.
आणि गाईज मी घेऊन आणले हिला.
असं काहीच नाही हो, खोटं सांगतोय याच्या नव्हता यो.
काही याच्यातलंच घेऊन हिलाच देतो.
हे बघा कानातला लय भारी आहे, मला आवडलं कानातला आणि बांगड्या.
अरे स्टारबक्स.
आणि स्टारबक्स मला आरुष नेले एवढी मोठी कॉफी.
मी तुला घेऊन येतो स्पायडरमॅन,
आणि बघा
काय
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन रातच्या झोपायला लावला का
हा मग तू रातची झोप नीट.
आरुष, तुम्ही मला काय गिफ्ट दिलास?
गो
लाज बोलायला पण लाज नाही वाटत ना.
यो हिला ना यो
हा तो त्याचा आहे, मळला घेतलेला मामाने.
रात चलन सोडून
लावतो दुकान.
गाईज मिनी दिले हिला, आरुषने नाही दिला, मिनी दिले.
बाबा कसली तोंडावर कुठे बोलतोय
मी तुला काय ते देईल. ओके
केस कोण
देशील ना?
गाईज, मी तुला पण देतोय. एवढा मोठा गिफ्ट कोण हाणू पण नाही शकत, तेवढा मी आणले.
भाई, सुवाणी कडून परीसाठी आपल्याला भेटते इतकंस चॉकलेट, इतकंस.
ह्याच्यात ठेवतोय. गाईज ती खिशात निघत नाही.
तुम्हाला दाखवू शकत नाही इतकंस चॉकलेट.
कारण की नाही कार तू बघ कार,
खिशातनं काढायची नाही ते सांग. <laughs> निघली
कारण की तो इथे चिटकलेला तो बिंदा दिदीची एक आणलेली, मग तुला देतो मी गिफ्ट.
ही 5 मिनिटात गायब होईल.
गाईज, आमचा ब्लॉग नक्कीच बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट भारीच करा.
चालेल. हे बघा हिरोच साऊथचा
हिरोला
बघू साऊथचा विलन.
बघा.
साऊथच्या विलन वाणी.
सो गाईस, आता आम्ही तयारी वगैरे केलेले आहेत. आता वापस केक कापून घेऊ.
गाईज, कंटाळा असलं कपडे घातले चड्डा.
कंटाला माझं कपडा घातलं नाही त्याला होता मस्त भारी असतं. परत म्हणून बघा बत्या लिपस्टिक लावतोय. चला, बर्थडे सेलिब्रेशन करून घेऊ आता आपण. काहीच फटाकडा वाजवलाय बघा मी.
मी नाही लावला
बर्थडे म्हणून फटाके वाजतात.
मी ऑर्डर देऊन ठेवली.
गाईज, बर्थडे हिचा आहे. यो केक कापायला आले बघा. गाईज, केक कापून झाला आणि इकडे बघा, लगे केक खायला आला लगे आतून, जसं त्याचाच बर्थडे. चला आता काय बिर्याणी बनवली.
नाही.